नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील MPSCचे प्रिपरेशन करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट्स आहे. होय मित्रांनो, तुमचे MPSCचे जे वेळापत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे आज MPSCचे सर्व पूर्वपरीक्षांचे टाईमटेबल जाहीर करण्यात आलेले आहे, ज्या प्रामुख्याने पेंडिंग होत्या. त्यामध्ये बघूया आपण, जी आपली राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे 2020 MPSC state service, ती तुमची आधी 11 ऑक्टोबर 2020ला होणार होती. आता सुधारित दिनांकानुसार ती 14 मार्च 2021ला होणार आहे. त्यानंतर अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा 2020 आधी 1 नोव्हेंबर 2020ला होणार होती आणि नवीन सुधारित दिनांकानुसार 27 मार्च 2021ला होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा 2020 या अंतर्गत PSI, STI आणि ASO सारखी पदे भरली जातात. ही परीक्षा आधी 22 नोव्हेंबर 2020ला होणार होती आणि आता ती 11 एप्रिल 2021ला होणार आहे. तर हे सुधारित वेळापत्रक आहे तुमच्या सर्व तिन्ही परीक्षांचे. यामध्ये कोविड-19च्या अनुषंगाने वेळोवेळी आढावा घेऊन बदलसुद्धा होण्याची शक्यता आहे असे इथे लिहून आहे. तर हा महत्त्वाचा टाईमटेबल आम्ही तुमच्यासोबत शेअर केला. जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि इतर अपडेटसाठी आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. Thank you.